دغه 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 دغه

आता आंदोलनच्या जे मुख्य करण्याना आता बैठक झाल्याच्या नंतर त्यामुळं आपल्याला सुद्धा आम्ही एक अर्ध्या घंट्यानं बैठक झाल्याच्या नंतर त्या चा नंतर चार घोषणा आहेत तीन चार त्या तुम्हाला प्रत्यक्ष तिथं सांगणार आहेत बैठकीच्या अगोदरच सा सांग, कसं सांगायचं म्हणून आपल्या सगळ्याला विनंती की आपण आंदोलनाचं जे मुख्य केंद्र आहे आम अंतर्वालीत त्या ठिकाणी जाऊन आपण सविस्तरपणे आमची बैठक झाल्याच्यानंतर ज्या महत्त्वाच्या चार घोषणा करायच्या आणि सरकारनं जे जे निर्णय घेतले तेही त्या बैठकीसमोर मांडायचे आणि त्यानंतरच्या मात्र महत्त्वाच्या ज्या प्रमुख चार घोषणा आहेत ते आम्हाला तुमच्या समोर राज्यासाठी करायचं चला धन्यवाद आंदोलन प्रश्न ठीक ठीक नाही तेच आपण तिथं तिथं सगळ्यांचे तुम्हाला देणार आहेत फक्त अगोदर बैठक होत सॉरी बैठक झाली तुम्हाला सगळे उत्तर असं म्हणाले सरकारचा जो निर्णय आहे दिलेला आश्वासनाची मी सहमत नाहीये ऐतिहासिक परंपरा असलेल्या मराठा समाजाचे खच्चीकरण इथंच माघार समाज अतिक्रमण होणार असल्याने राज्यात असंतोष निर्माण होऊ शकतो त्यामुळे ते उद्या पत्रकार परिषद घेणार ठीके त्यांना काय घ्यायचं देऊ द्या आमची बैठक झाल्यावर आम्ही आमच्या घोषणा चार करायला होतो आता लगेच तेच आता एकदा एकदा बैठक झाली ना तुम्हाला क्लिअर कट लगेच सगळं सांगू हो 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 तुमचाही वेळ चाललाय माझाही चाललाय आपण बघा तुमचा वेळ घेऊन नाही नाही ते नाही सांगता येत ते आता चर्चेतून बाहेर काढतो नाव चर्चेतून नाव बाहेर काढतो चल धन्यवाद दादा